नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आपल्या मागच्या बॅकग्राऊंड मधला नॉईज आहे ना, थोडा अवॉइड करा, कारण पाऊस चालू आहे आणि त्याच्यात मी व्हॉइस ओव्हर करतोय, कारण आले तुफान किती जिद्द ना सोडायची. उसके बाद अंगातले कपडे बदलून पाण्यामध्ये थोडंसं तोंड बुडून कपाळावर मोठा घंटे ठोकून वाटलं तुम्हाला मी आंघोळ नाही करेल म्हणून. आय हाय, राईम जमू राहिल्या बाबू, मोठा सिंगर होतो काय मी. आणि आपल्या कांद्याला ना व्हिटॅमिन कमी पडल्यामुळे ते जास्तच लाल लाल भडक दिसू राहिले, म्हणून त्यांच्या डोक्यावर छत्रछाया काढून त्यांना ऊन देऊन थोडंसं बुरकं करावं. कसं आहे, मार्केटला लईच चमकले आणि जास्तच भाव भेटला, मग एवढे पैसे कुठे ठेवायचे? त्याच्यानंतर मी आलतो आपल्या काकाश्रींच्या घरी पितर जेवण खायला आणि इकडं असे जाम भारी आयटम होत्या ना, सॉरी सॉरी, चुकलो वाटतं. आणि इकडं असं जाम भारी पदार्थ होते ना. आणि आयफोन वाल्याचं कोणी मनावर घेणार राव. चार्जर खोसू खोसू फार बोर्ड मोठे झाले, पण यांचे काय बॅटरी बॅकअप मोठे व्हाय ना अजून. आणि एवढं नियोजनबद्ध दाबून जेवण झाले म्हणलं कुठेतरी जिरावं लागेल ना. त्यासाठी आपण आलतो रील शूट करा, पण रील सोडून यांच्या अलगच चाळे चालू होते. अरे पार लग्नाचं वय झालं नाही या दोघांचं. लग्नाचं वय सोडा, लग्न व्हायला असतं तर यांचे पोरं एकमेकाला असे घेऊन हिंडले असते.